गजाता
टिपरी नृत्य चालू झालंय, तुम्ही पण बघा कोकणातलं हे टिपरी नृत्य.
कोणी केलं ना? गजानन वंदन करीते, गजानन वंदन करीते, गजानन वंदन करीते, गजानन वंदन करीते. पहिले वंदन करू कोणाला, पहिले वंदन गणेश देवाला, पहिले वंदन गणेश देवाला, पहिले वंदन गणेश देवाला, पहिले वंदन गणेश देवाला. दुसरे वंदन करू कोणाला, दुसरे वंदन गौराई मातेला, दुसरे वंदन गौराई मातेला, दुसरे वंदन गौराई मातेला, दुसरे वंदन गौराई मातेला. तिसरे वंदन करू कोणाला, तिसरे वंदन दुर्गाया देवीला, तिसरे वंदन दुर्गाया देवीला, तिसरे वंदन दुर्गाया देवीला, तिसरे वंदन दुर्गाया देवीला. चौथे वंदन करू कोणाला, चौथे वंदन हरिसे देवीला, चौथे वंदन हरिसे देवीला, चौथे वंदन हरिसे गजानन वंदन करीते, गजानन वंदन करीते. गणपती बाप्पा.
आवाज मोठा काढा, मागून तुमचा येत नाही, बायकांचा आहे. मोठ्याने म्हणा. हे तू म्हण मोठ्याने. ही अंजू वहिनी, अंजू वहिनी तुझा आवाज येत नाही. अंजू वहिनीचा ढोलकीवाल्याचा येतोय. हे नाचते ग, नाचते जरा, नाचा तुम्ही. हे नाचा रे तुमचा.
भद्रपशुद्ध चतुर्थीला चतुर्थीला भद्रपशुद्ध चतुर्थीला चतुर्थीला भद्रपशुद्ध चतुर्थीला चतुर्थीला भद्रपशुद्ध चतुर्थीला चतुर्थीला. गणरायाचा उत्सव मांडिला, उत्सव मांडिला, गणरायाचा उत्सव मांडिला, उत्सव मांडिला, गणरायाचा उत्सव मांडिला, उत्सव मांडिला, गणरायाचा उत्सव मांडिला, उत्सव मांडिला. गणरायाची अनुनी मूर्ती, अनुनी मूर्ती, गणरायाची अनुनी मूर्ती, अनुनी मूर्ती, गणरायाची अनुनी मूर्ती, अनुनी मूर्ती, गणरायाची अनुनी मूर्ती, अनुनी मूर्ती. गणरायाचे स्वरूप सुंदर, स्वरूप सुंदर, गणरायाचे स्वरूप सुंदर, स्वरूप सुंदर, गणरायाचे स्वरूप सुंदर, स्वरूप सुंदर, गणरायाचे स्वरूप सुंदर, स्वरूप सुंदर. गणरायाच्या डोकी मुकुट, डोकी मुकुट, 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 डोकी मुकुट वैभवती हार वैभवती हार ग, डोकी मुकुट वैभवती हार वैभवती हार ग, डोकी मुकुट वैभवती हार वैभवती हार ग, डोकी मुकुट वैभवती हार वैभवती हार ग. गणरायाच्या पायी गंगूर पायी गंगूर ग, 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 पायी गंगूर गळभोवती हार गळभोवती हार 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 ग. साडी ग गौराईने साडी हिरवी साडी, गौराईने साडी हिरवी साडी ग, गौराईने साडी हिरवी साडी, हिरव्या साडीला पिवळा ठसा ग, हिरव्या साडीला पिवळा ठसा, हिरव्या साडीला पिवळा ठसा ग, हिरव्या साडीला पिवळा ठसा. गौराई माने माझे माहेर दिसे ग, गौराई माने माझे माहेर दिसे, गौराई माने माझे माहेर दिसे ग, गौराई माने माझे माहेर दिसे. माहेर वाड्यात सोनार वाडा ग, माहेर वाड्यात सोनार वाडा, माहेर वाड्यात सोनार वाडा ग, माहेर वाड्यात सोनार वाडा. सोनार दादाला अंगठी घडवा ग, सोनार दादाला अंगठी घडवा, सोनार वाड्यात अंगठी घडवा ग, सोनार वाड्यात अंगठी घडवा. अंगठी घालुनी घालुनी गौराई रुसे ग, अंगठी घालुनी घालुनी गौराई रुसे, अंगठी घालुनी घालुनी गौराई रुसे, अंगठी घालुनी घालुनी गौराई रुसे. गौराईने साडी हिरवी साडी ग, गौराईने साडी हिरवी साडी, गौराईने साडी हिरवी साडी ग, गौराईने साडी हिरवी साडी. हिरव्या साडीला लाल ठसे ग, हिरव्या साडीला लाल ठसे, हिरव्या साडीला लाल ठसे ग, हिरव्या साडीला लाल ठसे. गौराई म्हणे माझे माहेर दिसे ग, गौराई म्हणे माझे माहेर दिसे, गौराई म्हणे माझे माहेर दिसे ग, गौराई म्हणे माझे माहेर दिसे. माहेर वाड्यात सोनार वाडा ग, माहेर वाड्यात सोनार वाडा, माहेर वाड्यात सोनार वाडा ग, माहेर वाड्यात सोनार वाडा. सोनार बाळाच्या बांगड्या घडवा ग, सोनार बाळाच्या बांगड्या घडवा, सोनार वाड्यात बांगड्या घडवा ग, सोनार वाड्यात बांगड्या घडवा. बांगड्या घालूनी गौराई रुसे ग, बांगड्या घालूनी घालूनी गौराई रुसे, बांगड्या घालूनी घालूनी गौराई रुसे ग, बांगड्या घालूनी घालूनी गौराई रुसे. नागरा सण चतुर्थीचा आला बाप्पा रे नागरा, सण चतुर्थीचा आला बाप्पा रे नागरा. बाई पैठणीचा गोड ग, सावर सावर गौराबाई पैठणीचा गोड ग, सावर सावर गौराबाई पैठणीचा गोळ ग.
आता ममता पण नाचते, येतो नृत्य.
सावर सावर गौराबाई पैठणीचा गोळ ग. पैठणीचा गोळ ग, कपाळी कुंकू लाल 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 ग. सावर सावर गौराबाई पैठणीचा गोळ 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 ग. पैठणीचा गोळ ग, नाकामध्ये नाथ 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 ग. सावर सावर गौराबाई पैठणीचा गोळ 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 ग. पैठणीचा गोळ ग, गळ्यात मोहन माळ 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 ग. सावर सावर गौराबाई पैठणीचा गोळ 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 ग. पैठणीचा गोळ ग, पायामध्ये चाळ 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 ग. सावर सावर गौराबाई पैठणीचा गोळ ग. सावर सावर गौराबाई पैठणीचा गोळ ग. सावर सावर गौराबाई गोळ ग.
पैठणीचा
सावर सावर गौराबाई
पैठणीचा गोळ ग.
जाई जुई शेवंती बाई, गुंफावा माझी वेणी ग. जाई गुंफावा माझी वेणी ग. जाई जुई शेवंती बाई, गुंफावा माझी वेणी ग. जाई गुंफावा माझी वेणी ग. वेणी ग, जाई संध्याकाळच्या वेळी ग. जास्वंदीचे हार घेऊन गणे देवाला वाहू ग. जाई गणे देवाला वाहू ग. जास्वंदीचे हार घेऊन गणे देवाला वाहू ग. जाई गणे देवाला वाहू ग. जाई जुई शेवंती बाई, गुंफावा माझी वेणी ग. जाई गुंफावा माझी वेणी ग. जाई जुई शेवंती बाई, गुंफावा माझी वेणी ग. जाई गुंफावा माझी वेणी ग. शेवंतीचे हार घेऊन गणे देवीला वाहू ग. जाई गणे देवीला वाहू ग. शेवंतीचे हार घेऊन गणे देवीला वाहू ग. जाई गणे देवीला वाहू ग. जाई जुई शेवंती बाई, गुंफावा माझी वेणी ग. जाई गुंफावा माझी वेणी ग. जाई जुई शेवंती बाई, गुंफावा माझी वेणी ग. जाई गुंफावा माझी देवी डळ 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 रडते राधा यमुना देवी. राधिकेचे वस्त्र हरवले चोरून नेले कुणीतरी. राधिकेचे वस्त्र हरवले चोरून नेले कुणीतरी. डळ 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 रडते राधा यमुना देवी. डळ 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 रडते राधा यमुना देवी. राधिकेचे वस्त्र हरवले चोरून नेले कुणीतरी. राधिकेचे वस्त्र हरवले चोरून नेले कुणीतरी. गवळ्या घरच्या मिळून आली यमुनाबाई स्नान करी. यमुनाबाई स्नान करी, यमुनाबाई स्नान करी. मधुसूदनाने चोरी केली लपून बसला कलमावरी. लपून बसला कलमावरी, लपून बसला कलमावरी. लुगडी चोळी घेऊन बसला तुझा हरी. लुगडी चोळी घेऊन बसला तुझा हरी. राधिकेचे वस्त्र हरवले चोरून नेले कुणीतरी. राधिकेचे वस्त्र हरवले चोरून नेले कुणीतरी. डळ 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 रडते राधा यमुना देवी. डळ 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 रडते राधा यमुना देवी. राधिकेचे वस्त्र हरवले चोरून नेले कुणीतरी. राधिकेचे वस्त्र हरवले चोरून नेले कुणीतरी. कुडकुडती रडती नारी कृपा करा म्हणे आमावरी. कृपा करा म्हणे आमावरी, कृपा करा म्हणे आमावरी. शरण आला कृष्ण कन्हैया वस्त्रे आमची द्या तरी. वस्त्रे आमची द्या तरी, वस्त्रे आमची द्या तरी. वस्त्र नेसवी ऐक राधेला तुझा हरी. वस्त्र नेसवी ऐक राधेला तुझा हरी. राधिकेचे वस्त्र हरवले चोरून नेले कुणीतरी. राधिकेचे वस्त्र हरवले चोरून नेले कुणीतरी. रड रड रडते राधा यमुना देवी. रड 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 रडते राधा यमुना देवी. राधिकेचे वस्त्र हरवले चोरून नेले कुणीतरी. राधिकेचे वस्त्र हरवले चोरून नेले कुणीतरी.
कोण ना माझा असा.
मी गवळ्या घरची पोर जाते बाजाराला, मी गवळ्या घरची पोर जाते बाजाराला, मी गवळ्या घरची पोर जाते बाजाराला, मी गवळ्या घरची पोर जाते बाजाराला. काय ओवाळू आरती गणपती मागून सरस्वती, ओवाळू आरती गणपती मागून सरस्वती, ओवाळू आरती गणपती मागून सरस्वती. पहिली आरत करू कोणाला, पहिली आरत गणेश देवाला, पहिली आरत करू कोणाला, पहिली आरत गणेश देवाला. ओवाळू आरती गणपती मागून सरस्वती, ओवाळू आरती गणपती मागून सरस्वती, ओवाळू आरती गणपती मागून सरस्वती, ओवाळू आरती गणपती मागून सरस्वती. दुसरी आरत करू कोणाला, दुसरी आरत गौराई देवीला, दुसरी आरत करू कोणाला, दुसरी आरत गौराई देवीला. ओवाळू आरती गणपती मागून सरस्वती, ओवाळू आरती गणपती मागून सरस्वती, ओवाळू आरती गणपती मागून सरस्वती, ओवाळू आरती गणपती मागून सरस्वती. तिसरी आरत करू कोणाला, तिसरी आरत दुर्गा देवीला, तिसरी आरत करू कोणाला, तिसरी आरत दुर्गा देवीला. ओवाळू आरती गणपती मागून सरस्वती, ओवाळू आरती गणपती मागून सरस्वती, ओवाळू आरती गणपती मागून सरस्वती, ओवाळू आरती गणपती मागून सरस्वती. चौथी आरत करू कोणाला, चौथी आरत अंबे देवीला, चौथी आरत करू कोणाला, चौथी आरत अंबे देवीला. ओवाळू आरती गणपती मागून सरस्वती, ओवाळू आरती गणपती मागून सरस्वती, ओवाळू आरती गणपती मागून सरस्वती, ओवाळू आरती गणपती पाचवी आरत करू कोणाला, पाचवी आरत रामेश्वराला, पाचवी आरत करू कोणाला,
पती मागून सरस्वती. कोणाला पाचवी आरत रामेश्वराला.
ओवाळू आरती गणपती मागून सरस्वती, ओवाळू आरती गणपती मागून सरस्वती, ओवाळू आरती गणपती ओवाळू आरती गणपती मागून सरस्वती.
मागून सरस्वती,
सहावी आरत करू कोणाला, सहावी आरत बसल्या सभेला, सहावी आरत करू कोणाला, सहावी आरत बसल्या सभेला. ओवाळू आरती गणपती मागून सरस्वती, ओवाळू आरती गणपती मागून सरस्वती, ओवाळू आरती गणपती मागून सरस्वती, ओवाळू आरती गणपती मागून सरस्वती.
मोरया. सर्वांचे खूप खूप आभार. खूप छानपैकी टिपरी नृत्य आणि झालं आहे. सर्व महिलांचे खूप खूप आभार. धन्यवाद सर्वांचे खूप खूप आभार. ममता पण नसली आहे थोडी बहुत. सर्वांचे खूप खूप आभार.
पस्तीस पस्तीस.
या या. हा बरोबर.
डोक्यावर.
भरले घागर रे, भरले घागर रे. वा.
हिरवीगार ग, दारी माझ्या तुळस हिरवीगार ग. तुळशी माईला घालून पाणी, तुळशी माईला घालून पाणी, तुळशी माईला घालून पाणी, तुळशी माईला घालून पाणी, पाणी घालून गेली असानी, पाणी घालून गेली असानी, पाणी घालून गेली असानी, पाणी घालून गेली असानी. दारी माझ्या तुळस हिरवीगार ग, दारी माझ्या तुळस हिरवीगार ग, दारी माझ्या तुळस हिरवीगार ग, दारी माझ्या तुळस हिरवीगार ग. तुळशी माईला वाहून कुंकू, तुळशी माईला वाहून कुंकू, तुळशी तुळशी माईला वाहून कुंकू, कुंकू वाहून गेली या सकू, कुंकू वाहून गेली या सकू, कुंकू वाहून गेली या सकू, कुंकू वाहून गेली या.
महिला माऊली कुंकू. सगळी मंडळी बघा, आता हे ढोलवाले येत आहेत. आता आज आपल्या घरी भजन आहे मंडळी, त्याच्यामुळे येत आहेत बघा सगळे गाववाले ढोल ताशा घेऊन येत आहेत. दादा आत्ताच जाऊन आले सगळे भजनी मंडळ मंडळांबरोबर.